वारणा न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बोरपाडळे बीट क्रमांक एक व दोन यांच्यामार्फत एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पोषण महासप्ताह कार्यक्रम संपन्न. बोरपाडळे तालुका पन्हाळा यांच्या वतीने अंगणवाडीतील जवळपास दीडशे ते दोनशे महिला कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवर एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी माननीय सौ नयना पाटील मॅडम, पर्यवेक्षिका माननीय आत्तार मॅडम, पी एस सीच्या माननीय डॉक्टर अहिल्या कनसे मॅडम उपस्थित होत्या. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तसेच माननीय गजानन कुंभार सर यांनी आयुर्वेदाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय पूनम चटणे मॅडम यांनी केले व कार्यक्रमाचे आभार माननीय सोबेंद्रे मॅडम यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.